सर्व प्रेक्षक वर्गांना सप्रेम नमस्कार. आज आपण बनवणार आहोत करडईची भाजी, झणझणीत अशी करडईची भाजी. चला तर मग करूया कृतीला सुरुवात. सुरुवातीला ही करडईची भाजी व्यवस्थित निसून घ्यायची आपल्याला. डाळ भिजू घातली आहे. आता ही भाजी धुवून घ्यायची व्यवस्थित. दुसऱ्या पाण्याने एकदा धुवून घेऊ. आता या भाजीला कट करून घ्यायची. गॅस चालू करून घेतलाय, त्याच्यावरती कढाई चढूया. त्या कढाईमध्ये आता पाणी टाकू आणि गरम पाण्यामधून ही भाजी काढू, जेणेकरून या भाजीचा मातटपणा निघून जाईल. फोडणीसाठी लसूण सोलून घेऊ. आता भाजी पिळून घेऊ. गरम पाण्यामध्ये भाजी उकळून काढली, पिळून घेऊ. डाळ भिजली, भाजीमध्ये पीठ टाकू. गॅस चालू करून घेऊ. तेल टाकू, लसूण घालू. लाल झाला लसूण, जिरे टाकू, चटणी व्यवस्थित हलवून घेऊ. आता ही भाजी घालू आणि व्यवस्थित हलवून घ्यायची ही भाजी. भाजी व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. भाजीला मीठ घातलंय आणि भाजी व्यवस्थित आता पाच मिनिट उकळून द्यायची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओ.